जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
पर्यंत सरकारने दुष्काळाकडे, शेतकऱ्यांकडे, शेवटच्या माणसांच्या पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा काही केलं नाही. याच्यासाठी खरं तर जाहीरच निषेध करायला पाहिजे, कारण निर्ढावलेलं सरकार हे लोकांच्या हिताचं काम करत नाही, याची खरी अर्थाने आम्हाला दुःख वाटतंय. म्हणून या तीनही संघटना, शेतकऱ्यांच्या विकासाचं काम करणाऱ्या संघटना, महिलांच्या अस्तित्वाची लढाई लढणाऱ्या संघटनेने सरकारकडे मागणी केली आहे, येत्या 10 दिवसामध्ये सरकारने प्रत्येक शेतकऱ्यांना पेरणीसाठी खत बी बियाणे द्यावं, हीच आमची सरकारकडे विनंती आहे आणि आदेश सुद्धा समजावा.
राज्यभरात सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हाल मोठ्या प्रमाणात होत असून त्यांना तारण्यासाठी राज्य सरकारने पुढाकार घ्यावा व खरीप हंगामाच्या पेरणीपूर्वी शेतकऱ्यांना मोफत बी बियाणे व खते उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने उमरगा तहसीलदारांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. याबाबत जिजाऊ ब्रिगेडने तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात मागील वर्षाच्या खरीप आणि रब्बी हंगामामध्ये पावसाने दांडी मारल्याने महाराष्ट्रात दुष्काळ जाहीर करून दुष्काळी परिस्थिती उपाययोजना जाहीर केल्या आहेत. खरीप व रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना उत्पन्न घेता आलं नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्यांना खरीप हंगामात लागवडीसाठी बियाणे व खते मोफत उपलब्ध करून द्यावे. शेतकऱ्यांचे होणारे हाल अपेष्टा पाहवत नाही. जो दूध उत्पादक शेतकरी आहे त्याला शासनाने जाहीर केलेले 5 रुपये अनुदान अद्याप देण्यात आले नाही, ते देण्यात यावे व दुधाची दरवाढ करण्यात यावी. सध्या 3.5 व 8.5 या गुणवत्तेला 28 रुपये दर दिला जात आहे, तर शासनाने 3.5 व 8.5 या गुणवत्तेला 35 ते 40 रुपये दर देण्यात यावे. जेव्हा खरीप हंगाम जून 2024ला पेरण्या सुरू होतील तेव्हा पेरणीपूर्वी मोफत बियाणे व खते उपलब्ध करून द्यावी. यातून शेतकऱ्यांना आपली मदत होईल आणि उत्पन्न घेणे सोयीचे जाईल, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी दिलेल्या निवेदनावरती जिजाऊ ब्रिगेडचे जिल्हा उपाध्यक्ष रेखाताई पवार, तालुकाध्यक्ष सत्यवती इंगळे, ज्योती राजपूत, निमिला देशमुख, काशीनाथ पाटील, मराठा सेवा संघाचे शांतकुमार मोरे, भूमिपुत्र वाघ, व्यंकट लादे, युसुफ मुल्ला, दत्तात्रय पाटील, लक्ष्मण शिंदे, साधना पवार, चमाबाई हराळे, सुवर्णा काकडे, पांडुरंग कोळी या सर्वांनी स्वाक्षऱ्या करून हे निवेदन तहसीलदारांना दिले.
इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.